ज्ञानसाधना एज्युकेशन फाउंडेशन संचलित लंडन किड्स प्री स्कूलच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती साजरी करण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी काढलेल्या मिरवणुकीनं संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. हातात भगवे ध्वज तसेच शिवकालीन वेशभूषा परिधान करून विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. मिरवणुकीतील शिवाजी महाराजांची पालखी आणि तब्बल 51 विद्यार्थ्यांनी साकारलेल्या शिवकालीन वेशभूषेनं सर्वांचं लक्ष वेधलं होतं. विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराबाई, लक्ष्मीबाई, राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, संत तुकाराम या महापुरुषांच्या वेशभूषेत मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीत विद्यार्थ्यांसह संस्थेचे सचिव संदीप भोर, ज्ञानसाधना गुरुकुलचे संचालक प्रसाद जमदाडे, शाळेच्या प्राचार्या रुचिता जमदाडे, सुप्रिया मुळे, कल्याणी शिंदे, जयश्री साठे, प्रतिभा साबळे, सपना साबळे, गोंदके व साबळे मावशी, विठ्ठल नगरे, शिवम ठोंबरे, आदेश पवार, कृष्णा कातकडे, अथर्व चंदन आदी सहभागी झाले होते.
आज झाले शिवरायांचे स्वप्न बघा साकार, म्हणून घडला या भूमीवर नवीन साक्षात्कार. भगव्याचे तेज पाहता दृष्ट निगा भरली, जय भवानी जय शिवाजी आज मावळे बोलू लागली. जय भवानी जय शिवाजी आज मावळे बोलू लागली. अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांची तिथीनुसार आज शिवजयंती या ठिकाणी केडगाव नगरीमध्ये अतिशय उत्साहात पार पडली. शाहूनगर येथील लंडन किड्स प्री स्कूल यांनी अतिशय सुंदर असं पालखी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. शाळेपासून ही दिंडी शाहूनगर बसस्टॉपपर्यंत अतिशय उत्साहात गेली. परिसरातील नागरिकांनी ठिकठिकाणी या पालखीचं स्वागत केलं. भालसिंग परिवार असेल, त्याचबरोबर परिसरातील सर्व नागरिकांनी त्या पालखीच्या आगमनाच्या वेळी शिवजयंतीची आरती, शिवाजी महाराजांची आरती त्या ठिकाणी घेतली आणि विद्यार्थ्यांना खाऊचंही वाटप त्या ठिकाणी करण्यात आलं. आजचा हा जो शिवजन्मोत्सव आहे तो म्हणजेच या लहान चिमुकल्यांना एक नवीन प्रेरणा देणारा, एक नवीन चैतन्य देणारा आणि शिवरायांचे विचार या मुलांमध्ये रुजावेत यासाठी लंडन किड्स प्री स्कूलने हा शिवजयंती सोहळा आयोजित केलेला होता. छत्रपती शिवाजी महाराज फक्त घरात फोटो लावून किंवा आपण त्यांच्या घोषणा देऊन होत नाही, तर छत्रपतींचे विचार सर्व येणाऱ्या पिढीमध्ये रुजले पाहिजेत. छत्रपती शंभूराजांचे विचार येणाऱ्या पिढीमध्ये रुजले पाहिजेत. यासाठी या लहान मुलांना आत्तापासूनच शिवजयंती असेल, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असेल, असे वेगवेगळे महामानवांचे जे वैचारिक सण आहेत हे साजरे करून यांच्यामध्ये एक नवीन प्रेरणा, नवीन स्रोत जागे करण्यासाठी ही शिवजयंती आपण या ठिकाणी साजरी करत असतो. शाहूनगरमध्ये लंडन किड्स प्री स्कूल अशी एक शाळा आहे की ती दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्साहात या पालखी सोहळ्याचं आयोजन करत असते आणि परिसरातील नागरिक सुद्धा या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहतात आणि या विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन वाढवतात. अशा या शिवजयंतीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण. शैक्षणिक वर्ष 2025-26 या सालामध्ये लंडन किड्स प्री स्कूलचे प्ले ग्रुप, नर्सरी, LKG आणि UKG या चारही वर्गाचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. तरी परिसरातील सर्व पालकांना विनंती आहे की या शाळेला एकदा अवश्य भेट देऊन या ठिकाणची सर्व माहिती घ्यावी आणि आपल्या मुलांचा एक चांगल्या प्रकारचा प्रवेश या ठिकाणी आपण निश्चित करावा, एवढं सांगतो आणि थांबतो.
लंडन किड्स प्री स्कूलच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवदिंडीचे आज आयोजन केले गेले होते. ही शिवदिंडी शाहूनगर परिसरातून काढण्यात आली. शिवदिंडीमध्ये वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये सर्व मुले उपस्थित होते. विविध ठिकाणी शिवदिंडीचे स्वागत करण्यात आले. मुलांनीही खूप मनसोक्त आनंद घेतला शिवदिंडीचा. वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या व खाऊचे वाटप करण्यात आले. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीनुसार शिवदिंडी काढण्यात आली. लंडन किड्स तर्फे ही शिवजयंती आयोजित केली गेली होती.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीप्रमाणे शिवजयंती होती. ती आज आम्ही येथे लंडन किड्स प्री स्कूल येथे साजरी केली. शाहूनगर केडगाव या परिसरातून आम्ही शिवदिंडी काढली. त्यामध्ये मुलांनी शिवाजी महाराज, जिजाऊ माता अशा अनेक वेशभूषा परिधान केलेल्या होत्या. त्यामुळे सर्वांनी त्याचा आनंदही घेतला आणि शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली.
माझे नाव वैष्णवी लोंढे. प्रज्ञेश लोंढे हा इथे लंडन किड्स स्कूलमध्ये शिकतो. तर आज शिवजयंतीचा कार्यक्रम होता, त्यामध्ये त्याने हनुमान हनुमान ही केली होती. तर म्हणजे प्रत्येक वेळेसच स्कूलमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात, मुलांना प्रोत्साहन मिळते त्यामधनं. तर आज तसेही शिवजयंतीनिमित्त सर्वांनी शिवाजी महाराज, काहींनी जिजामाता, हनुमान, श्रीराम अशा वेगवेगळ्या प्रतिकृती सादरल्या होत्या. तर ह्यामधनं मुलांना खूप काही शिकायला भेटते. टीचर्स खूप असे वेगवेगळे कार्यक्रम साजरे करून घेतात, त्यामुळे ना प्रोत्साहन मिळते. बाकी पॅरेंट्सला पण मी सांगू इच्छिते की ह्या स्कूलमध्ये त्यांनी ॲडमिशन घ्यावे, त्यांना खूप काही शिकायला भेटेल. Thank you.
Pratap Purandar क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर योगीराज पुरंदर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा गुरु. माझे नाव तुकाराम बोलवान मिले. माझा जन्म 21 जानेवारी 1608 साली देहू येथे झाला. माझा जन्म 21 जानेवारी 1608 साली देहू येथे झाला. माझी साहित्य रचना तुकारामांची गाथा. मला वारकरी संप्रदायाचा गळस म्हणून ओळखले जाते. माझा अभंग: जे करांजली गांजले, ज्याची मने जाबुले, तोची साध ओळखावा, देव ते तिची जाणावा.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.